आणि ब्रेकिंग न्यूज येते, ग्रामपंचायतीच्या निवडणूक अर्जासाठीचा गोंधळ मात्र सुरूच आहे. ऑनलाईन अर्ज भरताना सर्व्हर डाऊन असल्यानं offline अर्ज प्रणाली सुरू आहे. अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे, मात्र प्रचंड गोंधळ दिसतोय. Pune जिल्ह्यातील अनेकांचे अर्ज न भरले गेल्यानं offline अर्ज भरण्यासाठी मग मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच अनेक जण केंद्रावरती रांगा लावतायत. offline अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची एकच पळापळ. अश्विनी सातव डोके माझी सहकारी पुण्यात आपल्या सोबत आहे. अश्विनी, एकतर अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस, त्यात ऑनलाईन अर्ज भरताना अनंत अडचणी येत आहेत आणि दुसरीकडे आपण बघतोय offline भरायचं असेल तर लांबच्या लांब रांगा लावायला लागतायत. आता नेमकी काय स्थिती आहे?
वैभव, Pune जिल्ह्यातल्या चौदाशे ग्रामपंचायतीच्या निवडणुका यावेळी पार पडतायत आणि आज निवडणूक अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. काल हा सर्व्हर डाऊन झाला, त्याच्यानंतर offline अर्ज जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आलाय. सोळा पानी हा अर्ज आहे, अत्यंत किचकट आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून लोक जे आहेत ते स्वारगेटला आलेत. गणेश कला क्रीडा मंच जे आहे त्या ठिकाणी हे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. पण शेकडो लोक वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी जमलेले आहेत आणि ही मुदत जी आहे अर्ज भरून देण्याची ती संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत सुद्धा वेळ पुरणार नाही. त्यामुळे आणखीन वेळ वाढवून द्यावा अशी मागणी इथं जमलेले लोक करतायत.
जी
जर आपण व्हिज्युअल्स मध्ये पाहिलं तर कुठलंही सोशल डिस्टन्सिंग असेल किंवा मास्क असेल अशी कुठलीही काळजी खबरदारी या ठिकाणी घेतली जात नाहीये.
जी
या प्रक्रियेचा पूर्ण फज्जा या ठिकाणी उडालेला आहे. वैभव.
नक्कीच अश्विनी, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.